Dagdi Chawl नाव ऐकलं की एकच चेहरा डोळ्यासमोर येतो, तो अरुण गवळी यांचा, अर्थात डॅडी यांचा. गुन्हेगारी क्षेत्रातून मग राजकारणाकडे वळालेले डॅडी सध्या जेलमधून जामिनावर बाहेर आलेत आणि त्यांनी त्यावेळी सुरू केलेलं राजकारण आजही थांबायचं नाव घेत नाहीये. असं का म्हणतोय तर नुकतीच महापालिकेची निवडणूक तोंडावर आली आहे आणि त्यात अरुण गवळी हे जेलच्या बाहेर आलेत. अखिल भारतीय सेना पक्षाला हा मोठा दिलासा आहे. यावेळी डॅडी यांनी एक घोषणा केली आहे, महापालिका निवडणुकीत त्यांच्या दोन्ही मुली उतरणार आहेत. कोण आहेत या डॅडींच्या मुली? बरं, ज्या वेळेस डॅडी हे जेलमध्ये होते त्यावेळी त्यांच्या अखिल भारतीय सेना पक्षाला त्यांच्या मुलीनेच सांभाळलं, पण अनेकांना त्यांच्याबद्दल माहीतच नाहीये. त्यांची मुलगी नगरसेवक होऊन गेली. काय आहे त्यांचा राजकीय प्रवास? इतके वर्ष अखिल भारतीय सेनेची डोर कोणाच्या हातात होती? आपण हे सगळं आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. सुरुवातीला गिरणगाव परिसरात कामगार म्हणून काम करणारे अरुण गवळी मुंबईतील गुन्हेगारी टोळ्यांच्या जगात आले आणि डॅडी म्हणून ओळखले जाऊ लागले. परंतु काळाच्या ओघात त्यांनी राजकारणाचाही मार्ग स्वीकारला. एकोणीसशे नव्वदच्या दशकात त्यांनी स्वतःची अखिल भारतीय सेना ही राजकीय संघटना स्थापन केली. या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी गिरणगाव, परळ, दादर, चिंचपोकळी अशा भागातील कामगार आणि सर्वसामान्य लोकांशी नातं जोडलं. गवळी यांची प्रतिमा एक लोकनायक आणि स्थानिकांचा नेता अशी निर्माण झाली. एकोणावीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवचा काळ होता. युती सरकार येण्याआधी महाराष्ट्राचं राजकारण तापलेलं होतं. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांनी एका सभेत शरद पवारांवर टीका करताना एक विधान केलं, जे पुढे खूप चर्चेत आलं. त्यांच्याकडे दाऊद असेल तर आमच्याकडे गवळी आणि नाईक आहेत, ते हिंदू डॉन आमची मुले आहेत. या वक्तव्यामुळे लोकांमध्ये एक संदेश गेला, दाऊद मुस्लिम असल्यामुळे तो आपला नाही, पण अरुण गवळी हिंदू आहे म्हणून तो आपला आहे. आणि इथून गवळीला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळू लागला. मात्र युतीचं सरकार आल्यानंतर अरुण गवळी तुरुंगात होते. तुरुंगात असताना त्यांच्या अनेक शूटर्सचा खात्मा झाला. त्यामुळे सत्ता येईपर्यंत शिवसेना मला जवळ करते, पण सत्ता आल्यावर माझी गँग संपवते असा राग त्यांच्या मनात साचला. बाहेर आल्यानंतर शिवसेनेला टक्कर देण्यासाठी त्यांनी अखिल भारतीय सेना पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेच्या तत्वांवर उभा राहिलेला हा पक्ष सुरुवातीला चर्चेत आला. दोन हजार चारला चिंचपोकळी, सध्याचं जे भायखळा आहे त्या मतदारसंघातून तो थेट निवडणुकीत उतरला आणि विजयी होऊन अरुण गवळी आमदार झाले. दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात त्यांनी विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं. दोन हजार बारा मध्ये नगरसेवक जामसांडेकर खून प्रकरणात गवळींना जन्मठेपाची शिक्षा झाली. तुरुंगात गेले तरीही भायखळा भागात हिंदू डॉन म्हणून त्यांचा दरारा टिकून राहिला. यानंतर अरुण गवळी त्यांनी यांच्या मुलीलाही या राजकारणामध्ये सहभागी करून घेतलं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत त्यांची मुलगी गीता गवळी उतरली आणि त्यांना अपयश पाहावं लागलं. पण दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकीत गीता गवळी एकमेव नगरसेविका म्हणून निवडून आल्या. गवळी कुटुंबाचं राजकारण सतत शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांमध्ये जोडलेलं दिसतं. शिवसेनेचे उपनेते सचिन अहिरे हे अरुण गवळी यांचे भाचे आहेत. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एका सभेत थेट मी अखिल भारतीय सेनेची साथ कधीही सोडणार नाही, गीता गवळी महापौर होईपर्यंत त्यांच्या सोबत राहील असं आश्वासन दिलं होतं. तर दुसरीकडे गीता गवळीने भाजप नेते आशिष शेलार यांची भेट घेतल्याची चर्चा रंगली होती.
आजही भायखळा हा अरुण गवळींचा बालेकिल्ला मानला जातो. जवळपास साडेतीन लाख मतदार असलेल्या या मतदारसंघात गवळींचा प्रभाव टिकून आहे. त्यामुळे आता गवळी यांनी त्यांच्या दोन्ही मुलींना निवडणुकीत उतरवायचं ठरवलंय. या आधीच्या आमच्या एका व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे डॅडींनी गांधीगिरीने डोकं चालवून राजकारणामध्ये एक नवीन ट्विस्ट आणलाय. अरुण गवळी यांच्या राजकीय वारसाला पुढे नेत त्यांच्या दोन्ही मुली गीता गवळी आणि योगिता गवळी वाघमारे या आता सक्रिय राजकारणात उतरल्यात. गीता गवळी यांनी आधीच अखिल भारतीय सेनेकडून मुंबई महापालिकेत नगरसेविका म्हणून काम केलं. स्थानिक पातळीवर त्यांनी कामगार, महिला वर्ग आणि सामाजिक प्रश्नांवर सक्रिय भूमिका घेतली. पुढे दोन हजार चोवीस मध्ये मुंबई महापौर पदासाठीही त्यांचं नाव पुढे आलं आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनीही त्यांच्या नावाला पाठिंबा दर्शवला. या घटनांमुळे गीता गवळींचं स्थानिक राजकारणातलं वजन स्पष्टपणे दिसून आलं. बरं, गीता गवळींबद्दल सगळ्यांना माहितीच आहे, पण आता अरुण गवळी यांची दुसरी मुलगी योगिता गवळी वाघमारे या देखील रणांगणात उतरल्या आहेत. योगिता गवळी वाघमारे या वकील असून या सामाजिक उपक्रमांमधून सक्रिय राहिल्या. त्यांनी करा फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले आहेत. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वृत्तांमध्ये समोर आलं की योगिता गवळी आता थेट निवडणुकीत उतरणार असून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत उतरणार अशी घोषणा अरुण गवळी यांनी केली. या दोन्ही बहिणींच्या राजकारणात येण्यामुळे गवळी कुटुंबाचा राजकीय वारसा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. गिरणगाव, भायखळा आणि दगडी चाळ या भागात अजूनही डॅडी म्हणजेच अरुण गवळी यांचं नाव लोकांच्या मनात प्रभावी आहे आणि याच लोकप्रियतेच्या आधारावर त्यांच्या मुली आपली ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मात्र त्यांच्या राजकीय प्रवासात विरोधक, बदललेलं मतदारसंघाचं राजकारण, पक्षीय समीकरण आणि स्थानिक मतदारांच्या अपेक्षा हे मोठं आव्हान ठरणार आहे. गीता गवळींचं आधीचं अनुभवसंपन्न राजकीय काम आणि योगितांचं सामाजिक क्षेत्रातील योगदान या दोन्ही गोष्टींचा त्यांना फायदा होऊ शकतो. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये गवळी भगिनींनी मिळवलेले यश हे अखिल भारतीय सेनेचं भवितव्य ठरवणार आहे. कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येप्रकरणात डॅडी गेल्या अठरा वर्षांपासून तुरुंगाच्या चार भिंतीत होते. आता जामिनावर बाहेर आल्यावर त्यांचा हा निर्णय अखिल भारतीय सेना पक्षाला नवीन वाटचाल नेमून देईल का? त्यांच्या या निर्णयामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीला एक वेगळं वळण भेटलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.